महाराष्ट्रातील छत्रपती sambhajinagr पासून अवघ्या 30 किलोमीटरच्या अंतरावर सुंदर अशा सह्याद्रीच्या डोंगरात वेरूळची लेणी वसलेली दिसून येते. संपूर्ण डोंगराला तोडून या लेण्या बांधल्या असाव्यात. या लेण्या अगदी सुंदर आणि मनमोहक अशा आहेत. जवळजवळ 8व्या शतकातल्या या लेण्या असाव्यात. या लेण्या जवळजवळ 1200 वर्ष जुन्या म्हणजेच 8व्या शतकातील लेण्या असू शकतात. याच लेण्या आता आपण explore करणार आहोत, तर चला माझ्यासोबत. तर आत्ता आपण आलो आहोत वेरूळ लेणी, जी की Ellora Caves म्हणून फेमस आहे. हे बघा, आता एंट्रन्स आहे ही. एंट्री केलं गेलं. इथं हा तिकीट काउंटर आहे, 40 रुपये तिकीट आहे आणि हे असे चिल्लर देतात हातात आपल्या. चला, आता आपण प्रवेश केला आहे, आतमध्ये आलो. हे बघा, मागे आपल्या लेणी आहे. चला, हे बघा, ह्या आहेत लेण्या. आणि इकडे असे जागोजागी गाईड खूप आहेत. गाईड आहेत, सेल्फी स्टिकवाले आहेत, पाणीवाले आहेत, म्हणजे बरेच खूप काय फोटोग्राफर्स आहेत. हां, आणि ई व्हेकल देखील आहे बघा, अशी ई व्हेकल जी आपल्याला ड्रॉप सर्व्हिस देते. चालण्याचे प्रयत्न करतोय सध्या तरी. भारी आहे म्हणजे इथं वातावरण, असे ग्रीनरी जागोजागी. हे बघा, या साईडला बघा.
पावसाळ्यात तर किती भारी होईल.
हा ना, पावसाळ्यात अरे भारीच आहे.
एकच नंबर.
भारतामध्ये सुमारे 1200 लेण्या आहेत. त्यातील जवळपास 800 लेण्या या महाराष्ट्रात आहेत. या लेण्यांचा हजारो वर्षांचा स्थापत्य व शिल्पकलेचा इतिहास आहे. या लेण्यांना राजसत्तेच्या पाठबळाबरोबर धार्मिक महत्त्व देखील आहे. युनेस्कोने जगातील वारसा स्थळांमध्ये समाविष्ट केलेल्या भारतातील मानवनिर्मित वास्तूंमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील वेरूळ लेणी महत्त्वाचे स्थान राखतात. या लेण्यांना पृथ्वीवरचा स्वर्ग असेही म्हणता येईल. छत्रपती संभाजीनगरवरून सुमारे 28 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या लेण्यांचा समूह एकाच मोठ्या खडकात कोरला गेला आहे. बहुतेक लेणी डोंगराच्या मध्यभागी खोदलेली असतात, पण वेरूळची लेणी मात्र एक अखंड प्रस्तरात म्हणजेच खडकात खोदलेली. विशेष म्हणजे ही लेणी खोदताना आधी कळस मग पाया या तत्वानुसार वरच्या भागापासून सुरुवात केली असावी आणि त्यानंतर खालपर्यंत काम पूर्ण केले गेले. हे काम करणाऱ्या शिल्पकारांचे कौशल्य अद्वितीय होते. वास्तुशास्त्र, भूगर्भशास्त्र आणि पर्यावरणाचा विचार करूनच या लेण्यांची निर्मिती झाली असावी. पूर्वीच्या लेण्यांमधून शिकत हे खोदकाम अधिक विकसित होत गेले. वेरूळच्या लेण्यांमध्ये मजले, जिने, सज्जे, गच्ची यासारखे घटक दिसतात, जे दुर्मिळ आहेत. अजंठा लेण्यानंतर 5व्या शतकात वेरूळमध्ये हे अप्रतिम शिल्पकलेचे नमुने साकारले गेले. येथे 16 hindu, 13 बौद्ध आणि 5 जैन लेण्या आहेत.
या लेण्यांपैकी सर्वात प्रसिद्ध लेणे म्हणजे kailasamandir. आता आपण जे बघत आहोत ते आहे kailasamandir. हे एकाच खडकात कोरले गेले आहे. या मंदिराचे आकारमान 29 मीटर उंच, 50 मीटर लांब आणि 33 मीटर रुंद आहे. भगवान शिवाचे निवासस्थान म्हणून ओळखले जाणारे हे लेणे अविश्वसनीय आहे. हजारो वर्षांपूर्वी केवळ हातोडा आणि चिनीच्या साहाय्याने या शिल्पकारांनी हे मंदिर केले असावे. हे लेणे ज्या डोंगरात आहे त्याला येलू पर्वत म्हणतात आणि जवळून वाहणाऱ्या नदीला येलगंगा म्हणतात. यावरूनच याला येलूर नाव पडले, जे पुढे वेरूळ म्हणून प्रसिद्ध झाले. कैलास मंदिराच्या प्रवेशद्वारापासून सुबक पौराणिक शिल्पे कोरलेली आहेत. द्वारपाल शंखनिधी आणि पद्मनिधी लक्ष वेधून घेतात. जोडीला महाकाय हत्ती आणि भव्य ध्वजस्तंभ देखील आहे. हे कैलास लेणे 8व्या शतकाच्या उत्तरार्ध राष्ट्रकूट राजा कृष्णराज याच्या आदेशाने कोरले गेले. त्यानंतर राजांनीही याला पाठबळ दिले. ramayan आणि mahabharat च्या अनेक महत्त्वाच्या घटनेत अप्रतिम कोरीवकाम येथे पाहायला मिळते. श्रीकृष्ण जन्म, mahabharat युद्ध, भरताचे राज्यारोहण तसेच राम हनुमान भेट यांसारखे प्रसंग येथे जिवंत वाटतात. कैलास लेणी पूर्वी माणिकेश्वर या नावाने ओळखली जात होती. इतिहासकारांच्या मते शिल्पकारांनी आधी मोठा खडक डोंगरापासून वेगळा करून मग शिखरापासून खोदकामाला सुरुवात केली. हे मंदिर नाही तर कल्पकलेने कोरलेले भव्य शिल्प आहे. आता आपण जात आहोत कैलास मंदिरात. मंदिराच्या आत खूप मोठा असा महामंडप आहे आणि भव्य असं शिवलिंग देखील आहे.
बघा, उजेड नाहीये त्यामुळे दिसणार नाही. पुढे शिवलिंग आहे पॉसिबली. चलो.
या महामंडपाच्या छतावर म्हणजेच सिलिंगवर शंकराचे नृत्य करणारे शिल्प दिसून येते. तसेच या महामंडपात कोरीव काम केलेले अनेक स्तंभ देखील आहेत. एका स्तंभावर समुद्रमंथनाचा देखावा देखील दिसून येतो.
गणपती बाप्पा.
हे बघा, कैलास मंदिरात एकूण 16 स्तंभ आहेत, म्हणून या लेणीला 16व्या क्रमांकाची लेणी म्हटले जाते. तसेच याला पूर्वी माणकेश्वर म्हणून देखील ओळखलं जात असे.
मित्रांनो, तुम्ही 20ची नोट बघितली असेल तर, आणि त्या 20च्या नोटीवर जे आहे Ellora Caves, तिचा रिअल दृश्य हे बघा, डिट्टो आहे, दिसत असेलच. हे बघा, मस्त असा ब्रिज आहे, मॅनमेड ब्रिज. बघूया किती लांब आहे, आम्हाला आयडिया नाही, पण चाललोय.
मी आमची पूर्ण तयारी करून आलो.
हा,
किती पण चालायचं असेल,
तरी आम्ही चालण्यासाठी रेडी होत.
मी आमच्या मनस्थिती बनवून आलो.
मित्रांनो, आपण लेण्या बघण्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या लेणीकडून करूया. हे बघा, असा वर जाण्यासाठी रूट आहे. मॅनमेड पायऱ्या आहेत सध्या, पूर्वीच्या काळी नसतील देखील. मातीचाच रूट असावा, आत्ता सध्या बनवलं त्यांनी. पाहूया. आता आपण गणेश गुफात येणार आहोत, लेणी क्रमांक 24 अ. हे बघा, आणि बाजूला असे हत्ती, जे की दगडाचा असल्या कारणाने थोडं थोडं असं ढासळले कालांतराने या साईडला देखील. आणि पायरीच्या खालीच हे बघा नाग दिसत असतील तुम्हाला, हा नाग हा एक. आणि आपण आता चाललोय गणेश लेणीकडे. बघा गणपती बाप्पाची मूर्ती,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. इथं पण
काय नाग आहेत ना?
पॉसिबल. आणि
अशा काही स्कल्पचर्स आहेत.
शंकराची पिंड. मित्रांनो, आता आपण आलो आहोत गणेश लेणी आणि इथे शंकराची सुंदर अशी प्रतिकृती म्हणजे दगडात कोरलेली मूर्ती आपल्याला बघायला मिळते. आणि हे बघा शंकर म्हणजे पिंड देखील आहे. वरचे पिंड सध्या म्हणजे ढासळले असावी. आणि एकदम सुंदर असं कोरीव काम आपल्याला बघायला मिळतं. तर आपण बाहेर जाऊया, बाहेरून पण दाखवतो.
गेट बंद झाला.
<laughs> हे गणपतीचं मंदिर छोटंसं, आणि इकडे शंकराची छोटी पिंड आहे आणि एका देवीचं हे.
काय सुंदर अशी हवा सुटले. आम्हाला असा म्हणजे अजून ऊन जाणवलं नाही. आपण खूपच असा वर आलोय लेण्यांच्या आणि वर देखील लेण्याच आहेत. पायवाट केलेली आहे नवीन. हे बघा, इथे एक छोटासा तलाव देखील दिसतोय आपल्याला आणि समोरला लेण्या आहेत. आधी तिकडे जाऊया, मग या साईडला देखील एक आहे. म्हणजे जवळपास नुसत्या लेण्यांनीच भरलेला हा डोंगर आहे. एकच नाही, 2-3 डोंगर मला वाटतात. कारण का खाली जे सांगत होते गाईड, 4 किलोमीटर चालायला लागेल आणि खरंच चालायला लागेल असं वाटतंय. इथे अशा छोट्या छोट्या लेण्या दिसत आहेत आपल्याला.
ते पण चालू झालं होतं.
इथून आपण सुरुवात करूया इकडच्या लेण्यांना. असा प्रवेशद्वारच वाटतंय बघा,
छोटासा.
छोटासा. पाखरं बिखरं यायची हो. बघा कसा काय बनवला असेल त्या काळी, एकदम परफेक्ट असा स्क्वेअरमध्ये बघा स्तंभ.
इकडून
आणि आतापर्यंत आम्ही ज्या म्हणजे 3 ते 4च लेण्यांमध्ये गेलो असू आणि प्रत्येक लेणीत ना आम्हाला शिवलिंग दिसतंच दिसतंय. हा बघा इथे देखील आहे. अजून 2-3 गेलेलो, तिन्ही याच्यामध्ये आम्हाला सेम हे दिसलं. इथे असे छोटेसे गुफेसारखा पण बाहेर निघू शकतो. आता अजून एकदा आपण पुढे जाऊया. इथे कदाचित आसन असू शकतो बसण्यासाठी कदाचित. हे बघा वरनं असं ओपन. आता पुढची लेणी आपण बघूया. गुफा. अरे इथे पण पिंडच होती. हा, आणि तीन मुखी मूर्ती देखील आपल्याला दिसते, त्रिमुखी. हे बघा, एक राईट साईडला, एक लेफ्ट साईडला आणि एक मिडलला.
हो.
मे बी शंकराचीच असावी. शंकराची इथे मूर्ती दिसते वरती, शंकरांची आहे.
शंकरांची आहे की भरताची?
आणि बाजूला 2 हत्ती आहेत.
वरची ना? हो.
आणि इकडे एक मूर्ती आहे, मे बी माहीत नाही मला कसली आहे. इथे एक मूर्ती आहे आणि आतमध्ये मगाशी बोलल्याप्रमाणे त्रिमूर्ती आणि खाली शंकराची पिंड. मस्त आहे एकदम. वरती देखील पिंडच वाटते मला.
कुठं?
हे बघ, हे असे शंकराच्या पिंडी आपल्याला दिसतात. इथे काय आहे? इथे देखील पिंडच आहे. बघा, तहान लागलेली माणसं पाणी पित आहेत.
बघूया काय आहे. सेम शंकराची पिंड. एक्सपिरियन्स. हे बघा कसा कॉर्नरवरनं चालायला लागतंय. आय ओम पटेल यांच्या मार्गी. आजच्या गावात आयला. हे बघा मोबाईल धुताना देखील आपल्याला दिसत आहेत. नाही, ओप्पो वॉटरप्रूफ. आणि आता आपण इथे चाललोय समोरला. अरे पायऱ्या वगैरे आहेत हे बघ. चलो, बियर ग्रिल्सची फिलिंग सेम. आज मैं आपको लेके जाने वाला हूँ
इथं पण शिवकुमार
शंकराची पिंड. सर्वीकडे शंकराच्या पिंडच आपल्याला दिसत आहेत. हे बघा इथे सुद्धा आणि इथे सुद्धा असावा. हे इथे काहीतरी होतं वाटतं, पण ते नंदी असावा.
मला वाटतं नंदी असेल.
आणि शंकराचे पिंड इथे देखील आहे. बघा,
इथे पण आहे काहीतरी.
आता पुढे बघूया.
हा ते.
सेम.
ओम नमः शिवाय. हे बघा शंकर आपल्याला दिसतोय. इथे भस्म देखील लावलेला असं कळून येतोय. हे पिंड दिसतंय. पाण्याचा मस्त झरा समोरच.
तो बहुत क्या
हा पाणी तुम्ही पिऊ नाही शकत, प्रयत्न करू नका. हे बघा अजून एक गुफा. होय, गुफेच्या आतमध्ये गुफा. हे बघा स्तंभ मस्त एकदम. इथे देखील पूर्वी शंकराची पिंड असावी, जागोजागी आहेत त्यामुळे. हे बघा कोरीव काम एकदम असं दिसतोय. तर आपण पुढे जाऊया. आणि मला तरी वाटतंय हे मारुती नाही गणपती मंदिर आहे. हे बघा फारच सुंदर. एक एक असा कोरीव काम दाखवतो मी तुम्हाला. आणि हा गणपती मंदिर, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. बघा गणपती सुंदर आहे. आणि इकडे देखील काहीतरी आहे.
कमी उजेडाच्या
हा दिसत नाही इथे काहीतरी असावं, काय आयडिया नाही आहे. आणि या साईडला देखील सेमच आहे. हे बघा, उजेड नाही आहे ना त्यामुळे दिसणार नाही. आवाज घुमतोय. आता या गुफेत जाऊन बघूया. तर गुफेत जाण्याआधी एखादा दगड मारून बघायचा, तर कुठले म्हणजे काय बोलतात ते वटवाघूळ वगैरे आले तर ते बाहेर निघतात दगडाच्या आवाजात.
हा हा हा.
कोणच नाही आहे असं मला वाटतंय. गुफेच्या आत आलोय आणि इकडून अजून एक गुफा आहे. हा हे बघा, ते मगाशी मी मंदिर दाखवलं तिथे जाण्यासाठी वाट आहे कदाचित. आणि आता आपण बाहेर चाललोय. छोटीशी गुफा, काहीतरी कारण असेल हिच्या मागे देखील. आणि इथे देखील शंकराचीच पिंड आहे, त्रिमुखी प्रकृती. आता आपण इथले बघितलेत बऱ्यापैकी, तर खाली जाऊन बघूया आपण इथे काय आहे. तर हे बघा, सेम त्रिमुखी मूर्ती आणि शंकराची पिंड. तर आपण खाली जाऊन बघू थोडं. इकडून वरना तुटक मुटक रस्त्याने आलोय आणि
इथे ते खालती
हे बघा खालती, अच्छा गावात म्हणजे अशी खाई काय बोलतो आपण हिंदीमध्ये, त्या टाईपमध्ये.
हे बघ तुला
हे बघा सुगरणीचे घरटे. हे बघा ते,
रिस्क घ्यायची आपल्याला पण मोठी. आम्हाला सँडल बिंडल जरा हे करू दे पॅक.
हे बघा इथनं आता जायचंय आपल्याला खाली.
जरा रिस्की रूट आहे, मला सवय आहे, पाहूया. त्या माणसाची मी खास व्हिडिओ घेणार आहे. <laughs> ऑल is वेल. चप्पल काढलीस तरी चालेल.
थोडीशी रिस्क आहे इथे, पाहूया कसा येतोय. ए तुला सपोर्ट द्यायला येतो, थांब मी.
बघू लागला तर.
लागला तर नको, लागलच. खतरो के खिलाडी, एकदम सावकाश.
आरामात बसून बसून येऊ, पण येऊ.
इथं एक पाय दे.
सक्सेसफुली वरना खाली उतरलो आहोत आणि खरी मेहनत या माणसाने केले. खूप असा <laughs> व्हिडिओ दिसेल तुम्हाला इझी.
Easy bro, easy.
तर आपल्याला मॅप बघायला मिळाला. आपण मॅपला फॉलो करून कधी प्रवास केलेला नाहीये. हे बघा, पूर्ण असा एम्पायर वाटतंय. आणि हा पक्षी त्यातला सिंह आहेत काय मूर्ती आणि काही सूचना आहेत.
नाही.
इथे शंकराचे पिंड ॲज युज्युअल.
मूर्तियों के ऊपर ना चढे.
मूर्ती शिल्पावर चढू नये किंवा बसू नये. आणि गुफा क्रमांक 19 आहे.
यो यो यो.
अच्छा, एकदम विशाल अशी मूर्ती.
मागं बघ.
हा, आणि हे असे
मला shiv पार्वती वाटतंय बघ, असं वाटत आहे,
स्तंभ. हा, पॉसिबल. हे बघा, हे हा तिसरा डोळा आहे, बरोबर.
तेच वाटतं मला तरी. आणि मग इथं तिसरा डोळा आहे.
shiv पार्वती. हे जवळजवळ खूप साऱ्या फॅमिली झाल्यात. हे बघा, फॅमिली टूरसाठी पण हे प्रसिद्ध आहे आणि सुंदरच बोलता येईल. हे बघा, असं शिल्प, वा, त्या काळी. आणि सध्याच्या काळात आपल्याला असं बघायला मिळत नाही, म्हणजे नवीन बांधकाम होले. हे पुरातन बांधकाम असल्या कारणाने खूप फेमस आहे. हे बघा, गावात इथना
काय व्ह्यू आहे तो.
हा ना, हो का, पाण्याचा म्हणजे तलाव बोलता येईल छोटासा. आपण वर बघितला तसाच इकडे देखील लेणी आहे. पूर्ण लेण्यानेच भरलेला हा डोंगर आहे.
असे मोठे स्ट्रक्चर इथे बघायला मिळतात आपल्याला. आणि शंकराचे पिंड पूजेत आलेला दिसतोय बघा, परफेक्ट एकदम. आणि इकडे वटवाघूळ असण्याचे खूप चान्सेस आहेत. आवाज येतोय बघा, तुम्हाला देखील आवाज येत असेल. खूप साऱ्या अशा मूर्त्या इथे देखील नृत्य करताना आहे पॉसिबली. आणि हे तुटलंय, हा एक सिंह. हा आपण जे वरणा बघितलेलं बघा, पण त्या दोन दगडांच्या म्हणजे वरणा जे बघितलेलं त्याच्यामध्ये हे ढग दिसत असतील. एकदम भारी अशी फिलिंग येते. एवढा मोठा म्हणजे स्ट्रक्चर बघितला नव्हता कधी लेण्यांचा, आज बघायला मिळालं आपल्याला. तर आता ती लेणी आपण explore केलेली जस्ट, मोठीच्या मोठी. बरेचसे आपल्या फॉरेनर देखील दिसले आणि फॅमिलीज पण दिसल्या. मोस्ट ऑफ लोक ई रिक्षाने जातात, म्हणजे तो टेम्पो जातो. आम्ही तरी चालण्याचा मार्ग हे केला आहे, because वरपर्यंत तर गाडी जाणं शक्य नाही आहे. आम्ही वरच्या देखील लेण्या बघितल्या.
आम्ही जिथं जिथं गेलो तिथं तर गाडी जाऊच नाही शकत.
हा ना, किती आम्ही स्ट्रगल केला आहे. बाकी 17 ते 34 पर्यंत ज्या आपल्या लेण्या बघून झालेल्याच आहेत. पुढच्या मी अपडेट्स देत राहील. अजून एकदा आपल्याला मंदिरासारखं काहीतरी दिसत आहे. नंदी दिसतोय समोरच आणि शिल्प देखील. हे बघा नंदी इकडे शिल्पात कोरलेलं. अनेक अशा वास्तू दिसत आहेत. आणि ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे लगभग, तुम्हाला दिसत असेल. हे बघा गणपतीची मूर्ती आणि ही हनुमंताची मूर्ती. हे बघा, जय बजरंगबली. असे खूप सारे स्ट्रक्चर आहेत इथे छोटे छोटे.
तर आत्ताच आपला elloracaves म्हणजेच वेरूळ लेणी पूर्णतः explore करून झालेली आहे. तर आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटू. Bye guys.